योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे, काय असू शकते. नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना देखील शेअर करा आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन सी, सीखने का अवसर. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्याला तीसपैकी किती गुण येणार आहे हे देखील आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न दुसरा, गणित में कंसेप्चुअल अंडरस्टँडिंग का अर्थ है? ऑप्शन ए सूत्र याद करना, ऑप्शन बी प्रक्रिया रटना, ऑप्शन सी अवधारणा के पीछे का तर्क समझना, ऑप्शन डी गति से गणना करना. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. पाच सेकंद आहेत आपल्याकडे, कमेंटमध्ये उत्तर द्या. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अवधारणा के पीछे का तर्क समझना. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीन, अनुमान दिलेला आहे, गणितीय भाषा बच्चों के लिए कठिन होती है. त्याचं कारण क्योंकि प्रतीकों का अर्थ स्पष्ट नहीं होता. प्रश्न नीट बघा मित्रांनो, नीट वाचा, नीट समजून घ्या. ऑप्शन बघा, ऑप्शन ए दोनों सही व कारण उचित, ऑप्शन बी दोनों सही पर कारण गलत, ऑप्शन सी अनुमान सही कारण गलत, ऑप्शन डी दोनों गलत. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय राहणार आहे? प्रश्न नीट बघा आणि या प्रश्नाचं काय उत्तर राहणार आहे ते आपल्याला कमेंटमध्ये टाईप करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, तीसपैकी आपला किती स्कोर येणार आहे ते देखील आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन ए दोनों सही व कारण उचित. पुढचा प्रश्न बघूया. बच्चे द्वारा गलत उत्तर देने पर शिक्षक का पहला कदम क्या होना चाहिए? ऑप्शन ए तुरंत सुधार, ऑप्शन बी कारण पूछना, ऑप्शन सी दंड देना, ऑप्शन डी अगले प्रश्न पर जाना. मित्रांनो, या प्रश्नाचं काय उत्तर असू शकते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपल्याकडे पाच सेकंद आहेत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे बी कारण पूछना. पुढचा प्रश्न बघूया. स्कॅफोल्डिंग किससे संबंधित है? मित्रांनो, हे प्रश्न आपला पहिले पण झालेला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे ऑप्शन ए आहे उत्तर देने में सहायता, ऑप्शन बी रटाना, ऑप्शन सी अनुशासन, ऑप्शन डी मूल्यांकन. या प्रश्नाचं योग्य उत्तर द्या मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, तुम्हा सर्वांना माहीत असेल आणि तुम्ही टाईप पण केलं असेल, ऑप्शन ए उत्तर देने में सहायता. स्कॅफोल्डिंग सहायता से संबंधित है. पुढचा प्रश्न, मैथमेटिकल रीजनिंग का विकास किससे होता है? ऑप्शन ए उदाहरण रटाने से, ऑप्शन बी समस्या समाधान से, ऑप्शन सी तेज गणना से, ऑप्शन डी परिभाषा याद कराने से. तर मित्रांनो, या प्रश्नाचं देखील योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. पाच सेकंद आहेत आपल्याकडे. कमेंट सेक्शन आपल्यासाठी ओपन आहे, तिथे आपण टाईप करू शकता. प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो आपलं ऑप्शन बी समस्या समाधान से. पुढचा प्रश्न बघूया. अनुमान दिलेला आहे आपल्याला, गणित खेल आधारित गतिविधियों से बेहतर सीखी जाती है. गणित खेल आधारित गतिविधियों से बेहतर सीखी जा सकती है. कारण दिलेला आहे क्योंकि खेल बच्चों को सक्रिय भागीदारी की ओर ले जाते हैं. आपले ऑप्शन दिलेले आहेत ए दोनों सही व कारण उचित, बी अनुमान सही पर कारण गलत, सी कारण सही पर अनुमान गलत, डी दोनों गलत. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय राहू शकते मित्रांनो? प्रश्न आपल्याला व्यवस्थित बघायचा आहे. पॉज करून बघा, बॅक येऊन बघा, पण प्रश्न व्यवस्थित वाचा, विचार करा आणि नंतरच या प्रश्नाचं उत्तर द्या मित्रांनो. आपले ऑप्शन हे राहणार आहेत.
या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन ए दोनों सही व कारण उचित. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न आठवा, Concrete pictorial abstract concrete pictorial abstract model का प्रयोग किसके लिए होता है? ऑप्शन ए कठिन सूत्र याद कराने, ऑप्शन बी अमूर्त अवधारणाओं को सरल बनाने, ऑप्शन सी गति बढ़ाने, ऑप्शन डी होमवर्क देने. मित्रांनो, प्रश्न व्यवस्थित बघा आणि हे आपले ऑप्शन आहेत मित्रांनो, त्यापैकी आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी अमूर्त अवधारणाओं को सरल बनाने. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक नऊ, गणित कक्षा में गति और शुद्धता किस चरण में महत्वपूर्ण होती है? ऑप्शन ए अवधारणा निर्माण, ऑप्शन बी प्रारंभ, ऑप्शन सी अभ्यास, ऑप्शन डी मूल्यांकन. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये आणि व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये यस टाईप करा मित्रांनो आणि लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो अभ्यास, ऑप्शन सी. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक मागील व्हिडिओमध्ये सांगितलं की जे जर तुमच्यासोबत तुमचे मित्र सी टी ई टीचा अभ्यास करत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त ग्रुप डिस्कशन, ग्रुप अभ्यास करा मित्रांनो, म्हणजे सगळे अडचण सॉल्व्ह होतील तुमचे. प्रश्न क्रमांक दहावा, आणि त्या मित्रांना देखील आपला व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. बच्चे का मैथ एंजाइटी कम करने का सही तरीका? ऑप्शन ए दंड, ऑप्शन बी प्रतियोगिता. प्रश्न क्रमांक दहा, बच्चे का मैथ एंजाइटी कम करने का सही तरीका? ऑप्शन ए दंड, ऑप्शन बी प्रतियोगिता, ऑप्शन सी छोटे छोटे सफल अनुभव देना, ऑप्शन डी कठिन प्रश्न देना. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करून व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो छोटे छोटे सफल अनुभव देना. पुढचा प्रश्न बघूया. शिक्षक जब बच्चों से क्यों, कैसे पूछता है, यह किसका उदाहरण है? ऑप्शन ए सह अध्ययन, ऑप्शन बी उच्चस्तरीय प्रश्न, ऑप्शन सी रटना, ऑप्शन डी अनुबंधन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं काय योग्य उत्तर राहू शकते मित्रांनो, हे मी तुम्हाला सांगत नाही, हे तुम्हीच शोधा आणि योग्य उत्तर काय आहे ते टाईप करून कमेंटमध्ये टाईप करा मित्रांनो. शिक्षक जब बच्चों से क्यों, कैसे पूछता है, यह किसका उदाहरण है? ऑप्शन ए सह अध्ययन, ऑप्शन बी उच्चस्तरीय प्रश्न, ऑप्शन सी रटना, ऑप्शन डी अनुबंधन. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे आणि डिस्कस करायचं आहे. बारावा प्रश्न, गणित में ट्रांसपोजिशन एरर किससे संबंधित है? गणित में ट्रांसपोजिशन एरर किससे संबंधित है? मित्रांनो, अकराव्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करा. तुम्हाला उद्या मी आपल्या यूट्यूबच्या पोस्टमध्ये त्याचं उत्तर देखील देऊन देईल. पुढचा बारावा प्रश्न, गणित में ट्रांसपोजिशन एरर किससे संबंधित है? ऑप्शन ए संख्याएं उलट देना, ऑप्शन बी अवधारणा न समझना, ऑप्शन सी चित्र न बनाना, ऑप्शन डी अनुमान गलत होना. उत्तर द्या मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो संख्याएं उलट देना. पुढचा प्रश्न बघूया. समस्या समाधान का पहला चरण? ऑप्शन ए उत्तर लिखना, ऑप्शन बी सम समस्या समझ समझना, ऑप्शन सी गणना, ऑप्शन डी जांच. तर या प्रश्नाचं काय उत्तर राहू शकते मित्रांनो, आपल्याला सांगायचं आहे.
मच्छर मारायचं म्हणल्यावर मित्रांनो पहिली गोष्ट काय पाहिजे? तर मच्छर पाहिजे, तेव्हाच आपण मच्छर मारू, बरोबर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी, समस्या समजना. समस्याचं जर आपल्याला समाधान काढायचं असेल तर समस्या काय आहे ते आपल्याला पहिले समजून घ्यावं लागेल. ऑप्शन बी, समस्या समजना. पुढचा प्रश्न बघूया. अनुमान, चौदावा प्रश्न, अनुमान. बच्चों को अपने तरीके से प्रश्न हल करने का अवसर देना चाहिए, कारण इससे लली लचीला चिंतन विकसित होता है. ऑप्शन ए दोनों सही, ऑप्शन बी दोनों गलत, ऑप्शन सी अनुमान सही कारण गलत, ऑप्शन डी कारण सही अनुमान गलत. व्यवस्थित बघा मित्रांनो आणि चौदाव्या प्रश्नाचं काय उत्तर राहू शकते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए दोनों सही. पुढचा प्रश्न बघूया. मैथ लैब का उद्देश्य क्या? ऑप्शन ए रटना, ऑप्शन बी समझ बढ़ाना, ऑप्शन सी स्पीड बढ़ाना, ऑप्शन डी होमवर्क. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी समझ बढ़ाना. पुढचा प्रश्न, गणित में ओपन एंडेड क्वेश्चन का क्या उपयोग किस लिए होता है? गणित में ओपन एंडेड क्वेश्चंस का उपयोग किस लिए होता है? ऑप्शन ए एक ही उत्तर पाने, ऑप्शन बी अनेक विधियां खोजने, ऑप्शन सी याद कराने, ऑप्शन डी दंड के लिए. काय असू शकते मित्रांनो ओपन एंडेड क्वेश्चन्स म्हणजे काय? ओपन एंडेड क्वेश्चन म्हणजे असे प्रश्न की एका प्रश्नाचे अनेक उत्तर असू शकतात, म्हणजे याचं उत्तर याचं उत्तर राहणार आहे मित्रांनो अनेक विधियां खोजने के लिए. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न सतरावा, प्राथमिक स्तर पर भिन्न फ्रैक्शंस सिखाने के लिए श्रेष्ठ तरीका. ऑप्शन ए सूत्र बताना, ऑप्शन बी वास्तविक वस्तुएं, ऑप्शन सी बोर्ड पर लिखना, ऑप्शन डी परिभाषा रटाना. काय असू शकते मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगू शकता? या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन बी वास्तविक वस्तुएं. पुढचा प्रश्न बघूया. शिक्षक बच्चों को एक ही प्रश्न के अलग अलग समाधान दिखाने देता है, यह क्या है? Option A divergent thinking, option B अनुबंधन, ऑप्शन सी रटने की प्रक्रिया, ऑप्शन डी पॅटर्न याद. बघा मित्रांनो आणि योग्य ऑप्शन काय राहील ते आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए डायव्हर्जंट थिंकिंग. प्रश्न क्रमांक एकोणीस, अनुमान दिलेला आहे, गलतियां सीखने का हिस्सा है कारण इनसे वैकल्पिक सोच विकसित होती है. ऑप्शन ए दोनों सही व संबंधित, ऑप्शन बी अनुमान सही कारण गलत, ऑप्शन सी कारण सही अनुमान गलत, ऑप्शन डी दोनों गलत. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. हा आपला गणितवरचा पार्ट टू आहे मित्रांनो. याच्यापेक्षा हे तुम्हाला इझी जरी वाटत असेल पण याच्यापेक्षा रोज आपण लेवल वाढवणार आहोत आणि एकदम कठीणपर्यंत आपण पोहोचणार आहोत मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार मित्रांनो ऑप्शन ए दोनों सही व संबंधित. पुढचा प्रश्न बघूया. गणित पढ़ाते समय शिक्षक का जोर किस पर होना चाहिए? ऑप्शन ए केवल उत्तर, ऑप्शन बी केवल स्पीड, ऑप्शन सी प्रोसेस म्हणजे प्रक्रिया, ऑप्शन डी रटाना. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय राहू शकते तुम्हाला माहीत आहे. आपल्याला कोणते कोणते पॉईंट निग्लेक्ट करून आपल्याला उत्तर काढायचं आहे ते. तर केवल उत्तर, केवल स्पीड, रटाना हे आपल्याला कॅन्सल करायचे आहे मित्रांनो. प्रक्रिया, प्रोसेसवर जास्त लक्ष द्यायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया.
गणित में व्यक्तिगत भिन्नताओं का समाधान. ऑप्शन ए सभी को समान कार्य, ऑप्शन बी अलग अलग स्तर के प्रश्न, ऑप्शन सी सभी को कठिन प्रश्न, ऑप्शन डी सभी को आसान प्रश्न. मित्रांनो, काय असू शकते या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन बी अलग अलग स्तर के प्रश्न. पुढचा प्रश्न बघूया. मैनिपुलेटिव्ह किसके लिए उपयोग होते हैं? ऑप्शन ए अवधारणात्मक समझ, ऑप्शन बी गति, ऑप्शन सी मौखिक परीक्षा, ऑप्शन डी अनुशासन. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय राहू शकते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो ए अवधारणात्मक समझ. पुढचा प्रश्न, एक बच्चा बार बार लंबाई जोड़ते समय इकाई बदलना भूलता है, शिक्षक को क्या करना चाहिए? ऑप्शन ए डांटना चाहिए, ऑप्शन बी दोहराना चाहिए, ऑप्शन सी ठोस सामग्री से सिखाना, ऑप्शन डी क्लास वर्क बढ़ाना. काय असू शकते मित्रांनो या तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर? सांगा सांगा काय असेल? तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ठोस सामग्री से सिखाना. पुढचा प्रश्न बघूया. प्रॉब्लेम पोजिंग का अर्थ? ऑप्शन ए शिक्षक प्रश्न पूछे, ऑप्शन बी छात्र अपने प्रश्न बनाए, ऑप्शन सी रटाना, ऑप्शन डी किताब से पढ़ाना. काय असू शकते मित्रांनो सांगा प्रॉब्लेम पोजिंग का अर्थ? तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी छात्र अपने प्रश्न बनाए. मित्रांनो आपण पंचवीसव्या प्रश्नाकडे आलेलो आहोत. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आव खूप आवडला असेल तर येस म्हणून कमेंटमध्ये टाईप करा. मित्रांनो पंचवीसवा प्रश्न, गणितीय प्रतीक बच्चों के लिए कठिन होते हैं कारण प्रतीकों का अर्थ शिक्षक स्पष्ट नहीं करते. ऑप्शन ए दोनों सही व संबंधित, ऑप्शन बी अनुमान सही कारण गलत, ऑप्शन सी कारण सही अनुमान गलत, ऑप्शन डी दोनों गलत. काय असू शकते मित्रांनो याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए. पुढचा प्रश्न बघूया. बच्चों को गुना सिखाने का सर्वोत्तम तरीका. बच्चों को गुना सिखाने का सर्वोत्तम तरीका. ऑप्शन ए पहाड़े रटाना, option B repeated addition, option C सीधा सूत्र, ऑप्शन डी कठिन प्रश्न. सांगा मित्रांनो काय उत्तर असू शकते? या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन बी रिपीटेड ॲडिशन. पुढचा प्रश्न बघूया. शिक्षक बच्चों को पहले कंक्रीट मटेरियल देता है, फिर चित्र बनवाता है, फिर संख्याएं लिखवाता है, यह क्या है? Option A C P A approach, option B class test, option C speed test, option C option D शिक्षा कठिन कराना. काय असू शकते मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो option A C P A approach. पुढचा प्रश्न बघूया. बच्चों के लिए गणित में उपयुक्त वातावरण. ए डरवाला, बी त्रुटी स्वीकारी, ऑप्शन सी दंड आधारित, ऑप्शन डी शांत लेकिन संवाद रहित. सांगा मित्रांनो याचं उत्तर काय असू शकते?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो त्रुटी स्वीकारी. कमेंटमध्ये उत्तर टाईप करत चला मित्रांनो, आपल्याच कन्सेप्ट क्लिअर होतात. प्रश्न एकोणतीस, मैथमेटिकल कम्युनिकेशन का मुख्य लक्ष्य? ऑप्शन ए उत्तर बोलना, ऑप्शन बी तर्क व्यक्त करना, ऑप्शन सी पुस्तक पढ़ना, ऑप्शन डी रटना. काय असू शकते मित्रांनो सांगा. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये यस टाईप करा आणि तीसपैकी आपल्याला किती गुण येणार आहे ते देखील आपल्याला टाईप करायचं आहे, कारण की आता थोड्याच वेळात आपण तिसव्या प्रश्नाकडे जाणार आहोत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी तर्क व्यक्त करना. प्रश्न क्रमांक तीसवर आलो तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं गुण किती आलेत ते पण आपल्याला कमेंट करायचं आहे. शिक्षक बच्चों को वास्तविक जीवन के बिल, छूट, कर आदि देकर प्रश्न हल करवाता है, यह किसका उदाहरण है? Option A life based learning, option B रटाकर सीखना, ऑप्शन सी सीधी व्याख्यान, ऑप्शन डी बोर्ड आधारित शिक्षण. काय असू शकते मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आपल्याला. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो option A life based learning. पुढचा प्र-, तीस प्रश्न आपले झालेत मित्रांनो. शेवटपर्यंत बघण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.